Kopargaon शहरातील स्वामी समर्थ मंदिरालगत काल दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी गोळीबार झाल्याची घटना घडली होती. झालेल्या गोळीबारात तन्वीर रंगरेज नावाच्या इसमाला गोळी लागल्याने जखमी झाला होता. गोळीबार करणारे चार ते पाच जण असल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. जखमी तन्वीर रंगरेज यास उपचाराकरता नाशिक येथे रवाना करण्यात आले होते. त्यानंतर परिसरात मोठी घबराट पसरली होती. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून गोळीबार करणाऱ्यांच्या मुसक्या आवळण्याकरिता पोलीस यंत्रणा अलर्ट केली होती. शहरात खुलेआम गोळीबार झाल्याने पोलिसांपुढे गोळीबार करणारे ताब्यात घेण्याचे मोठे आव्हान होते. उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष ओमने यांनी तपासाची चक्रे फिरवत चोवीस तासाच्या आत Kopargaon शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने गोळीबार करणारे एकूण आठ जणांना ताब्यात घेतलंय. दोन गटात झालेल्या गोळीबार घटनेत एका गटातील चार तर दुसऱ्या गटातील चार असे एकूण आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे हत्यार कुठून आले याचा तपास पोलीस करत असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष ओमने यांनी सांगितलं आहे. भारतीय न्याय संहितानुसार खुनाचा प्रयत्न आणि आर्म ॲक्टनुसार क्रॉस गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
काल एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Kopargaon शहरात अ, संध्याकाळच्या वेळेला एक गोळीबाराची घटना अ, घडलेली होती. त्याच्यामध्ये अ, जे आपण माहिती निष्पन्न केलेली आहे पुढील तपासात, त्याच्यामध्ये दोन गटामध्ये ही गोळीबाराची घटना घडून आलेली आहे आणि याच्यामध्ये जे आहेत हे सर्व गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असून याच्यामध्ये आपण दोन्ही गटातील एकूण आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये एका गटाचे चार लोक आहेत आणि दुसऱ्या गटाचे चार लोक आहेत आणि यांच्यामध्ये पुर्व वैमनस्य होते, त्याच्यातून त्यांच्यात काही वाद होते. त्या अनुषंगाने आपण आता अ, आरोपींना आज मान्य न्यायालयात हजर करत आहोत आणि त्यांनी जे अ, अ, हे कृत्य घडलेलं आहे गोळीबाराचं, याच्यामध्ये आपण दोन्ही गटांवर अ, जे खुनाचा प्रयत्न तसेच आर्म ॲक्ट अ, कलम तीन पंचवीस याच्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास आपण करत आहोत. यांनी हे हत्यारे कुठून आणली होती आणि यांचे आणखी कोण साथीदार आहेत याचा आपण अ, तपास करत आहोत.
ते जज प्रकरणात काय झालं?